श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. वेड लावलया कानाने मला, वेड लावलया कानाने मला, गुपित तुझा कावा समजेना मला, गुपित तुझा कावा समजेना मला. घागर घेऊन पाणी अशी जाता, येतानी जाता देवा आम्हा अडविता. घागर घेऊन पाणी अशी जाता, येतानी जाता देवा आम्हा अडविता. वेड लावलया कानाने मला, वेड लावलया कानाने मला, गुपित तुझा कावा समजेना मला, गुपित तुझा कावा समजेना मला. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, येतानी जाता देवा आम्हा अडविता. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, येतानी जाता देवा आम्हा अडविता. वेड लावलया कानाने मला, वेड लावलया कानाने मला, गुपित तुझा कावा समजेना मला, गुपित तुझा कावा समजेना मला. एका जनार्दनी विनविते राधा, हरिचरणावर ठेविला माता. वेड लावलया कानाने मला, या कृष्णाने मला, गुपित तुझा कावा समजेना मला.